मित्रांनो नमस्कार, आपण पाहणार आहोत लकडबग्गा. तर लकडबग्गा कुठं आहे तुम्हाला दाखवतो. ब्लॉग नंबर 13 म्हणजे 13. तर हे बघा लकडबग्गा. हा प्राणी इतका डेंजर आहे मित्रांनो, जिराफ सारख्या प्राण्यांवर हल्ला करतात, पण एकटा नाही. ह्या लकडबग्गाचे काही साथी मित्र घेऊन त्याच्यावर हल्ला करतात मित्रांनो.
దూడ ఇట్రా
तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मोठ्यात मोठा प्राणी
కనపడిందా? కనపడలా? ఇదే ఇవా ఇట్రా.
जरी असला तरी त्याची शिकार ही लकडबग्गा करू शकतो. आपण टीव्हीमध्ये वाईल्ड ॲनिमल या चॅनलवर पाहिला असेल मित्रांनो, ह्या लकडबग्ग्याला आपण पाहिला असेल.
అది ఇదో రకమైన మనకి మోగ్లీ సినిమా ఉంటుంది, ఆ సినిమాలో
हाच तो लकडबग्गा आहे तिरुपतीच्या झू पार्कमध्ये. झू पार्क खूप छान आहे मित्रांनो. ही लकडबग्गा बघून घ्या. त्या लकडबग्ग्याला पूर्ण सेक्युरिटी आहे मित्रांनो. चारी बाजूनं कुंपण केलेले आहे, बघू शकता. पूर्ण चारी बाजूनं कुंपण आहे. लकडबग्गा इकडून उडी मारून जाऊ शकत नाही मित्रांनो अजिबातच. पूर्ण सिमेंटचा गोल आकाराचा कटाळा केला आहे मित्रांनो.
కనపడిందా? ఇవా తీసా ఫోటో.
हे बघून घ्या लकडबग्गा. आणि पूर्ण प्राण्यांची देखरेख, पाणी वगैरे खायला वगैरे देतात. ही सेक्युरिटी आहेत. ही झू पार्कमधील सेक्युरिटी आहेत. हे सर्व प्राण्यांची देखभाल करतात, पाणी वगैरे वेळेवर देतात, त्यांना जेवायला वगैरे वेळेवर देतात. बघून घेऊ शकता मित्रांनो ही लकडबग्गा. उंचीनं खूप छोटा आहे पण शिकार खूप मोठी करतो मित्रांनो हा लकडबग्गा. बघून घ्या. ब्लॉक नंबर 14 आहे मित्रांनो. लकडबग्गा इकडे आलेला आहे, तर आपण बघू शकता.
काय रे? अरे हा.
ह्याला हायना सुद्धा म्हणतात मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, ह्याला हायना सुद्धा म्हणतात. बघून घ्या, इकडे आलेला आहे. हे बघा मित्रांनो,
अरे यार फोटो काढ होंदे.
इकडे येत आहे मित्रांनो.
काय
मित्रांनो, तरी आपण पाहिलेला आहे लगडबग्गा. तरी आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहून घेऊ आता दुसरे प्राणी, ॲनिमल्स. तोपर्यंत राम राम. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका मित्रांनो. आपला एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अमूल्य आहे, तरी सबस्क्राईब करा. हे बघू शकता मित्रांनो, बघून घ्या पूर्ण त्या लगडबग्गा, त्याला पूर्ण सिक्युरिटी आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तोपर्यंत राम राम, बाय बाय.